नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता जे पावसाळी अधिवेशन चालू आहे तर यामध्ये दररोज शेतकरी बांधवांसाठी नवनवीन घोषणा केल्या जातात. तर यामध्येच आता पीक विम्याबद्दलची सविस्तर पीक विम्याबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर आलेली आहे. तर त्यामध्ये तब्बल नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी रुपयांचा पिक विमा हा मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, आता त्यातीलच कोणत्या जिल्ह्यांना किती पिक विमा मिळणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. तर यामध्ये महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये किती पिक विमा हा जाहीर झालेला आहे हे आपण सविस्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर बुलढाणा जिल्ह्याचे असाल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेता येईल. तर मित्रांनो, आता गेल्या वर्षी बुलढाणा जिल्ह्यामध्ये कमी पाऊस झाल्यामुळे त्या शेतकरी पिकां शेती शेतकऱ्यांचं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर या परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महसूल कार्यालय आणि जिल्हा पीक विमा समिती कार्यालयानं पत्र पात्र महसूल समित्यांना पीक विमा देण्यास मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, आता सध्या या निर्णयाची अंमलबजावणी झाली असून शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता बुलढाणा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यातील सात लाख एकतीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी पीक विमा हा भरला होता. त्यापैकी एक लाख सात हजार चारशे शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांकडून एकशे एकसष्ट कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि ही बाब अतिशय खरी आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांना अतिशय दिलासा देणारी ही गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आता मंजूर एकशे एकसष्ट कोटी रुपयांपैकी अडतीस कोटी रुपये हे आतापर्यंत वितरित करण्यात आले आहेत. उर्वरित एक अब्ज रुपयांचे वाटप हे जून अखेर पूर्ण करण्यात येणार असल्याचंही सांगितलं जातं आणि ही प्रक्रिया वेळेवरती पूर्ण करणे आवश्यक आहे, कारण नुकसान भरपाईची जी रक्कम आहे तर ती शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर पोहोचणे गरजेचे आहे. मित्रांनो, आता पीक विमा हा तुमच्याकडे आलेला आहे, तुमचा पीक विमा मंजूर झालेला आहे की नाही याची स्थिती तपासण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हेही आपण सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या पीक विम्याची स्थितीची विम्याची स्थितीही सहज कळावी यासाठी ऑनलाईन प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. या प्रक्रियेद्वारे शेतकऱ्यांना पीक विम्याची विम्याच्या रकमेची माहिती त्यांच्या मोबाईल फोनद्वारे घरबसल्या मिळू शकते. हे करण्यासाठी आपल्याला पुढील गोष्टींचं ध्यान ठेवायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे हे जाणून घेऊया. तर आपल्याला सर्वप्रथम P M F B Y या वेबसाईट शोधून तिचा प्रारंभ करायचा आहे. त्यानंतर फार्मर कॉर्नर पर्यायावर क्लिक करा आणि लॉग इन फार्मर निवडा. तर मित्रांनो, त्यानंतर आता पुढे तुमचा मोबाईल नंबर आणि सत्यापन कोड हा प्रविष्ट करा आणि ओ टी पीची विनंती करा. तुम्ही जर एकाच मोबाईल क्रमांकाचा वापर करून अनेक पीक विमा अर्जांसाठी नोंदणी करत असाल तर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक द्यावा लागेल.
त्यानंतर आता प्राप्त झालेला O T P log in प्रविष्ट करा आणि या प्रक्रियेनंतर संबंधित शेतकऱ्यांना त्यांच्या पीक विम्याबाबत सविस्तर माहिती दिली जाईल. त्यात मिळालेली रक्कम, कोणते पीक आणि कधी घेतले याचा तपशील असेल. मित्रांनो, आता यासाठी शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाच्या सूचना आहेत, त्याही जाणून घेऊया. तुमचा पीक विमा जमा झाला आहे का हे पाहण्यासाठी तुम्ही नियमितपणे तपासत राहा. तुम्हाला तुमच्या पीक विमा कंपनीकडून काही त्रुटी आढळल्यास किंवा तुम्हाला तुमची रक्कम मिळाली नसल्यास ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. भविष्यात जर तुमचा पीक विमा वेळेवर भरण्याची खात्री करा, जेणेकरून आपत्कालीन परिस्थितीत तुम्हाला आर्थिक मदतही मिळू शकते. मित्रांनो, आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा ही महत्त्वाची योजना बनली आहे. मागील वर्षी बुलढाणा जिल्ह्यामध्ये अत्यंत कमी पाऊस झालेला होता आणि या कमी पाऊस झाल्यामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर या नुकसानीची भरपाई करण्यासाठी हा निधी वापरला जाणार आहे. मात्र सर्व पात्र शेतकऱ्यांपर्यंत हा निधी पोहोचणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे सक्षम अधिकाऱ्यांनी या प्रक्रियेकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. शेतकऱ्यांनीही त्यांच्या योग्य रकमेबाबत जागरूक राहावे आणि आवश्यक असल्यास कार्यवाही करावी. अशा प्रकारे सामूहिक प्रयत्नातून शेतकऱ्यांचे हित हे जपले जाऊ शकते. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम ही मंजूर एकशे एकसष्ट कोटी रुपयांपैकी अडतीस कोटी रुपये आतापर्यंत वितरित करण्यात सरकारकडून वितरित करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील सात लाख एकतीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी पीक विमा रक्कम पीक विमा हा भरला होता. तर त्यापैकी आता एक लाख सात हजार चारशे शेतकऱ्यांना एकशे एकसष्ट कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. तरी बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.